S twenty seven लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुंबईचे माहिम परिसरातील हजरत मखदूम अली माहिमीच्या दर्ग्यावर आयोजित वार्षिक जत्रेला सोमवारी सोळा डिसेंबर रोजी सुरुवात झाली. हा मेळा दहा दि दहा दिवस चालणार आहे. मुंबई पोलिसांनी सोमवारी पहिले पत्रक लावले. कडेकोट बंदोबस्तात सुरू झालेला हा मेळा दहा दिवस चालणार आहे. देशाच्या विविध भागातून भाविक येत असतात. एका अधिकाऱ्यांनी सांगितले की पोलिसांनी रंगीबेरंगी पारंपरिक पोशाख परिधान केला आणि पोलीस स्टेशनच्या आवारापासून ते दर्ग्यापर्यंतच्या संदलात म्हणजेच मिरवणुकीत भाग घेतला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक वेताळ म्हणाले, आम्ही दरवर्षाप्रमाणे आज सकाळी माहिम दर्ग्यावर नमस्कार केला व दर्ग्यावर पहिली चादर चढवली. पोलीस निरीक्षक म्हणाले की धर्म, जात कोणताही असो, सर्व धर धर्मीय नागरिक येथे दहा दिवस चालणारा उर्स साजरा करतात. ब्रिटिश काळापासून ही प्रथा सुरू आहे. आम्ही तीन महिने आधीच उर्सची तयारी सुरू केली होती. हवालदार प्रवीण चिपकर यांनी सांगितले की आम्ही पंचेचाळीस वर्षापासून संदलमध्ये सहभागी होतो. कुठेही असलो तरी उर्सच्या वेळी माहीमला पोचतो. मी आणि माझे सहकारी कधीच माहीम संदल चुकवत नाही. माहीम दर्ग्याचे व्यवस्थापकीय विश्वस्त सोटेल अडवाणी म्हणाले, आज हजरत मखदूम अली माहिमी यांची सहाशे अकरावी पुण्यतिथी आहे. आमच्याकडे एकोणीसशे एक सालच्याच उर्सचे राजपत्र आहे. पुढील दहा दिवस सुमारे चारशे ते साडेचारशे संदल माहीममध्ये येण्याची अपेक्षा आहे आणि सात लाखाहून अधिक जनता येतील.